नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आजची आपली रेसिपी आहे पनीर मसाला. पनीर मसाला रेसिपी अगदी ही झटपट होणारी आहे आणि कमी साहित्यामध्येच मी केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. भाजी करते ना, त्याचा मसाला तयार करते.
ओ.
तुला आवडतं ना पनीर?
हा.
हां, मग त्याचा मसाला तयार करते.
चला आता आपण करूया.
हां, चला आता आपण करूया. कांदा टाकायचा आपण तेलामध्ये.
हा.
इकडे कांदा परतवायला घेतला मी. कांदा गोल्डन फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये मी लसूण टाकत आहे. लसणाचे पाका सोललेल्या नाही आहे, डायरेक्ट वापरलं आहे मी. माझी मुलगी आहे, मध्ये मध्ये हात घालते. वरून टाक एकदम. ओके, चल फाईन. इकडे माझा मुलगा पाठीमागे चीज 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 आकार आ बघ, त्याच्या तोंडात केवढा चीज आहे ते बघा. याची मस्ती कशी चालू आहे ते. असं नाही करायचं. हा काश्मीरी लाल मिरच्या आहे. बदाम टाकलेले आहे.
आता हे झालेलं आहे, मी काढून ठेवते. नानू राहू दे, थांब थांब, ठेव खाली, ठेव ताट. खडे मसाले टाकलेले आहेत. बाकीचा मी गरम मसाला वापरणार आहे म्हणून जास्त काही खडे मसाले घेत नाही आहे. आता हा मी मिक्सरला लावून घेत आहे वाटण. मिक्सरला हे आता ग्राइंड करून झालेलं आहे. अगदी एक बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी. आता मी तुम्हाला दाखवते हिरवं वाटण. इथे मी हिरवं वाटण काढलं आहे, खोबरं घेतलं आहे, एक मिरची घेतली मोठीवाली, जास्त तिखटवाली नाही आहे ही. कोथिंबीर आहे, पुदिन्याची पानं आणि ही आपली चणा रोस्ट केलेली डाळ आहे, जी आपण इडलीसाठी आपण वापरतो ना डाळ, ती पंढरी डाळ बोलतात ती आहे. ही हिरवी चटणी आहे. हे घरचंच दही आहे. हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हळद घेतले, लाल काश्मीरी पावडर घेतले.
2 चम्मच.
माझा चमचा छोटा आहे म्हणून मी 2 घेतले, तुम्ही एक घ्या. जिरे पावडर आहे, ही धने पावडर आहे, ही हिरवी चटणी मी 1 चमचा टाकत आहे याच्यामध्ये. आणि हे आता आपण चांगलं हलवून घेऊया. हे चांगलं आता हलवून झालेलं आहे. इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती सुद्धा टाकले याच्यामध्ये.
मी इथे मिरची पावडर थोडी कमीच वापरले, कारण वाटणामध्ये पण काश्मिरी लाल मिरची घेतलेली आहे मी. आता हे मी साईडला ठेवते आणि इथे मी पाव किलो पनीर घेतलेला आहे. ह्याला मी बारीक पीस करून घेते. इकडे मी पनीर कट करून घेतलं आहे. आणि हे पीस मी याच्यामध्ये मॅरिनेशन करून ठेवत आहे. आता हे मी झाकून ठेवते आणि मी ग्रेव्ही बनवायला घेते. इकडे पॅनमध्ये मी तेल टाकत आहे. आणि ही ग्रेव्ही मी ह्याच्यामध्ये टाकत आहे सर्व. ग्रेव्हीला चांगलं आपला तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही आपली चांगली परतून झालेली आहे आणि ह्या मी आता वाटणामधलाच पाणी टाकत आहे, जे मिक्सरच्या भांड्यातला.
ग्रेव्ही मला खूप घट्ट वाटते, मी थोडंसं पाणी टाकत आहे याच्यात. चवीपुरतं मीठ टाकत आहे मी याच्यात. 5 मिनटं कड काढूया आपण, चेक करूया आपण. ग्रेव्ही आपली रेडी आहे. आता याच्यामध्ये पनीरचे पीस टाकते मी. हे पीस तुम्ही आहे ना शॅलो फ्राय करून सुद्धा ग्रेव्हीमध्ये टाकू शकता, पण मी शॅलो फ्राय नाही करत आहे, मी डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये टाकत आहे. आणि ही ग्रेव्ही मी सर्व ह्याच्यामध्ये टाकणार आहे. हा ग्रेव्हीतलं थोडंसं पाणी टाकून केलेलं आहे. आता फक्त आपल्याला एक कड काढायचं याचं.
ग्रेव्ही आपली रेडी आहे. पनीर मसाला आपला इथं रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करा. Thank you.